नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आता सध्याचे दुधाचे दर बघून बरेच पशुपालक काय म्हणतात की जनावरे सांभाळणे, गाई सांभाळणे परवडत नाही, कारण प्रत्येक गोष्टीचे दर हे जास्त आहेत. म्हणजे पशुआहाराचा दर जास्त आहे, वैरण विकत घ्यायचे म्हणलं तर त्याचासुद्धा जास्त आहे, लेबरलासुद्धा खर्च जास्त होतो. अशा प्रकारे बरेच खर्च जास्त आहेत आणि त्या मानाने आपल्या दुधाला योग्य तो भाव नाही. त्यामुळे दुग्ध व्यवसाय हा तोट्याचा व्यवसाय आहे असा त्यांचा समज आहे. पण असा त्यांचा समज आहे तो पण बरोबरच आहे. पण आपण जर योग्य नियोजन आणि चाणक्य नीतीने हा व्यवसाय केला तर भरपूर फायदा आपण या व्यवसायातून कमवू शकतो. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की चाणक्य नीतीने दुग्ध व्यवसाय कसा करायचा, तर म्हणून काय आज या व्हिडिओमध्ये आपण या व्यवसायातून कोणकोणत्या मार्गाने पैसे कमवू शकतो याची थोडक्यात तुम्हाला आयडिया देणार आहे. मित्रांनो, आता मी या व्हिडिओमध्ये जे काही सांगणार आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असू शकते, पण त्यांनी तो मार्ग अवलंबला नसतो, त्यामुळे त्यांना तो अवघड वाटतो. तर त्याची माहिती बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे ऑल या बटनावर जर क्लिक केलं तर इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्हाला या व्हिडिओ बघून किंवा ही माहिती ऐकून तुमच्या मनात कसलाही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, त्याचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. पशुपालक मित्रांनो, आपण ज्यावेळेस गाई किंवा म्हशी खरेदी करतो किंवा हा दुग्ध व्यवसाय चालू करतो आणि त्यावेळेस आपल्या डोक्यात काय असते की यांचे दूध काढायचे आणि डेअरीला घालायचे, अशा प्रकारे आपण याच्यापासून उत्पन्न मिळवू शकतो असं आपण ठरवलेलं असतं. पण ज्यावेळेस रिअल फॅक्टमध्ये आपण डेअरीला दूध घालून हे परवडत नाही हे आपल्या लक्षात येते, त्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही. मग अशा वेळेस एक काम आपण करू शकतो की आपल्या गाई म्हशीच्या दुधापासून इतर पदार्थ बनवून बाजारामध्ये विकू शकतो. आता इतर पदार्थ म्हणजे खवा असेल, पनीर असेल, लस्सी असेल, दही असेल, ताक असेल, हे पदार्थ आपण बनवून विकू शकतो. ज्याला जे शक्य होईल, ज्या ज्या भागात ते असतील, समजा तिथं त्या भागात त्याला जर मार्केट असेल तर त्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता ह्या गोष्टी सगळ्यांना माहीतच आहेत, परंतु असे करणे सर्वांना शक्य होत नाही. त्यांच्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे समजा तुमच्याकडे एक अगर दोनच गायी आहेत किंवा म्हशी आहेत, तर त्या गायींचे किंवा म्हशींचे दूध हे एखाद्या हॉटेलला किंवा घरगुती रतीब लावून थोडं थोडं दूध जरी आपण विकलं तरी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे आपण थोडे डोके लावले पाहिजे. ह्या झाल्या नॉर्मल गोष्टी. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायातून फायदा मिळवण्याचा दुसरा मार्ग म्हणजे ब्रीडिंग करणे हा आहे. मित्रांनो, या मुद्द्यावर जो पशुपालक फोकस करून काम करेल तो पशुपालक या व्यवसायातून भरपूर असे पैसे कमवू शकतो, आपला धंदा स्टेबल करू शकतो. मित्रांनो, ब्रीडिंग करून आपल्याजवळ असलेल्या गाईचे दुग्ध उत्पादन चांगल्या प्रकारे आपण वाढवू शकतो. आपल्या गोट्यात समजा 30 लिटर 35 लिटर दूध देणारी गाय असेल, पण कधीकधी काय होते की वेल्यानंतर त्या गाईला एखाद्या मस्टायटिस होतो किंवा त्याचे एक थान बंद पडते, तर त्या गाईचे दूध उत्पादन कमी होणारे साहजिकच आहे. मग चांगल्या वळूचे सेमेन अशा गाईला आपण देऊन गाभण त्या गाईला घालवून त्या गाईपासून आपण जवळजवळ 35 ते 40 लिटर दूध देणारी कालवड किंवा गाय तयार करू शकतो. म्हणून आपल्या दुग्धव्यवसाय दुधाला दर जरी कमी असला तर फायद्यात आणू शकतो. एवढी पॉवर ब्रिडिंगमध्ये असते मित्रांनो. आणि ब्रिडिंगमध्ये काम करणाऱ्या पशुपालकाच्या गोठ्यामध्ये असे जर काम केले तर आपला दुग्धव्यवसाय हा चांगला आणि फायद्याचा ठरू शकतो. आपण दुग्धव्यवसाय करत असताना योग्य मार्गाने, योग्य नियोजन आणि योग्य सेमेन वापरून ब्रिडिंग केले तर पुढील काळात आपल्या गोठ्यात आपला गोठा हा नक्कीच फायद्याचा आणि एकदम चांगल्या लेवलला येऊन बसणार आहे. मित्रांनो, आपण दुग्धव्यवसाय करत असताना काय करतो की जनावरांच्या दुधाच्या विक्रीमधून जे पैसे मिळतात तेच आपले उत्पन्न, तेवढेच आपले उत्पन्न आहे असे समजतात. पण त्या जनावरांपासून मिळणारे जे शेणखत असते त्याचे काय ते योग्य प्रकारे संकलन करून त्याची चांगल्या प्रकारे मार्केटिंग करून त्यामधून आपण पैसे कमवू शकतो, ही गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही. ते काय करतात की वेस्टेज जाणारे वैरण, शेण खत हे सगळे मिक्स करून टाकतात. पण काय होते की जनावराचे ज्याच्याकडे जनावर प्युअर असे शेणखत असते त्याला चांगली मागणी असते. या मार्गाने सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. त्याचबरोबर जनावराच्या शेणाचा वापर गोबर गॅससाठी करू शकतो. आपले गोबर गॅस तयार करून त्यापासून आपण जो गॅस असतो तो गॅस तयार करू शकतो. आपल्या घरामध्ये जो गॅस वापरतो त्याचीसुद्धा बचत होऊ शकते. पण बरेच पशुपालक शेणखताच्या योग्य मार्गाने वापर करत नाही, त्यामुळे दुग्ध व्यवसायातील म्हणजे गोठ्यामधील जेवढा फायदा आहे तेवढा त्यांचा फायदा कमी होतो. हा मुद्दासुद्धा एकदम महत्त्वाचा आहे. पशुपालक मित्रांनो, आपण दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला पैसे कमवण्याचा खात्रीचा मार्ग तुम्हाला सांगतो की चांगले ब्रीड तयार करून त्याची विक्री करणे हा आहे. मित्रांनो, आपल्याकडे समजा 5 गायी असतील त्यांना जर चांगले आपण सेक्सेल सिमेन वापरून त्यापासून होणाऱ्या कालवडी या मोठ्या करून त्यांना गाभण घालून आपण त्यांची विक्री करू शकतो. प्रत्येक वर्षाला 5 जरी कालवडी आपण विकल्या तर प्रत्येकी 1 लाख रुपये, जास्त आपण काय पकडणार नाही. पहिला रोज चांगल्या ब्रीडची कालवड म्हणलं तर 1 लाख रुपयाच्या वर जातेच, तरी पण आपण प्रत्येकी 1 लाख रुपये म्हटलं तर 5 लाख रुपये वर्षाला निव्वळ नफा आपल्याला आपण कमवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की हे कालवड मोठी करण्यासाठी सुद्धा खर्च होतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या कालवडीचा जो खर्च असतो तो आपल्याकडे असणाऱ्या गाईच्या दुधाच्या पैशातून आपण भागवू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे एकदम राईट डायरेक्शन मार्गे आपण नियोजन जर केले तर आपल्याला हा व्यवसाय तोट्याचा वाटणार नाही. यासाठी थोडा काळ आपल्याला या व्यवसायामध्ये टेकावे लागेल, कष्ट करावे लागणार आहे, काही गोष्टी सहन कराव्या लागणार आहे. पशुपालक मित्रांनो, हे जे काही मी पर्याय सांगितले आहेत ते आम्ही स्वतः आमच्या फार्मवर वापरून बघितलेले आहेत, त्यामुळे आमचा गोठा टिकून आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. पशुपालक मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण पैसे कमवण्याचे जे मी सोर्स सांगितले म्हणजे मार्ग सांगितले आहेत त्याचा अवलंब करून आपण आपला दुग्धव्यवसाय फायद्याचा करू शकतो. पण हे करत असताना पेशन्स नावाची जी चीज आहे ती आपल्याकडे असणे गरजेचे आहे, कारण हे सर्व करत असताना आपल्याला कष्ट हे खूप घ्यावे लागणार आहेत. या कष्टाबरोबर आपला वेळसुद्धा खूप जाणार आहे. याची तयारी ठेवूनच आपण हा व्यवसाय करू शकतो आणि पैसे कमवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.